4.8 star rating असलेलं हे कर्जतमधलं नामांकित उत्कर्षाज रिसॉर्ट, जिथे पॅकेज सुरू होतात फक्त 1200 रुपये पर पर्सन विथ फूड, जिथे सुंदर swimming pool, rain dance area आणि क्रिकेट टर्फ सुद्धा आहे. मोठ्या ग्रुपसाठी AC dormitory, लहान ग्रुपसाठी फॅमिली रूम्स आणि कपलसाठी कोझी कंटेनर स्टेचा ऑप्शन मिळतो. तुम्ही नेरळ स्टेशनवरून शेअर टॅक्सीने प्रत्येकी 40 रुपयात इथे सहज पोहोचू शकता. तुम्हाला काही इव्हेंट प्लॅन करायचा असेल तर इथे AC banquet hall देखील आहे, ज्यात 150 ते 200 लोकांचा आरामात इव्हेंट होऊ शकतो. इथे लहान मुलांसाठी छोटा पूल तसेच गार्डन एरिया देखील मिळतो. ग्रुपने आलात तर मस्त क्रिकेट खेळू शकता किंवा बॅडमिंटन सुद्धा खेळू शकता. इंडोर गेम्समध्ये कॅरम आणि टेबल टेनिसचा ऑप्शन आहे. मित्रांसोबत स्विमिंग पूल मधली धमाल असो किंवा रेन डान्सचा आनंद, त्यासोबत म्युझिक सिस्टीम तर मिळणारच आहे. इतकं करून रेस्ट करण्यासाठी मोठी डॉर्मेटरी आहे, ज्यात 12 ते 15 लोक आरामात राहू शकतात. अशा दोन डॉर्मेटरीज इथे उपलब्ध आहेत. 4 ते 6 जणांचा ग्रुप असेल तर फॅमिली रूम्स बेस्ट ठरतील. इथे अशा तीन रूम्स आहेत, ज्यात सर्व बेसिक एम्युनिटीज मिळतात. या रूम्सला लागून एक्स्ट्रा स्पेस देखील मिळतो. कपलसाठी कोझी आणि कम्फर्टेबल कंटेनर स्टे आहे, ज्यात सुद्धा सर्व बेसिक एम्युनिटीज मिळतात. इथले वॉशरूम सुद्धा स्वच्छ आणि नीट आहेत. तुमच्या पॅकेजनुसार सकाळचा नाश्ता, इव्हनिंग स्नॅक्स आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण मिळतं, जे नक्कीच सगळ्यांना आवडेल. इथला डे पॅकेज 1200 आणि नाईट स्टे पॅकेज 1800 पर पर्सन आहे. विकेंडचे रेट्स वेगळे असतात. ते जाणून घेण्यासाठी उत्कर्षाज रिसॉर्टला कॉन्टॅक्ट करू शकता.